G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
जलु पुलकित गोदराखी पुणी हृदय लगाय, स्त्रवत प्रेम रस पयद सुहाये,
बार बार मुख चुंबती माता.
चुंबती नयन देह जलु पुलकित गाता.
पुन्हा पुन्हा राघवच्या डोक्याचं चुंबन घेते कौशल्या माता. माहित नाही ना किती उशीर केलाय राघव तू. अरे दादा, हत्तीवर बसून तुझी मिरवणूक निघणार आहे आज. आज तू राजा होणार आहे, आमचं स्वप्न साकार होणार आहे. राघव किती उशीर केलाय राघव तू. काय म्हणतील मला राजे, गुरुजी माझ्यावर रागवणार नाहीत. अर्थात किती उशीर केलाय राघव तू. आणि म्हणून पुन्हा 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 राघवच्या डोक्याचं चुंबन घेते कौशल्या माता. राघवजी विचार करतात की आईला कसं समजून सांगायचं, आईला कसं समजून सांगणार, कसं सांगणार. आईच्या समोर उभे राहतात आणि आईला म्हणतात, मा एक गोष्ट सांगू मा मी तुला. कोणची गोष्ट सांगणार आहेस राघव? एका गोष्ट सांगण्याची वेळ आहे का दादा? लवकर तयार झालं पाहिजे. कोणची गोष्ट सांगणार आहेस तू? मा एक गोष्ट अशी आहे मा, आपल्या राज्यामध्ये एक घटना घडली मा. कोणची घटना घडली राघव? या राज्यामध्ये एकच घटना घडेल, तो म्हणजे माझ्या राघवचा राज्याभिषेक. तुझे बाबा म्हणतायत का 8 दिवसाने? नाही रे बाबा, आज म्हणजे आज झाला पाहिजे राज्याभिषेक. कोणची घटना घडली राघव? कोणची घटना सांगणार आहेस तू मला? राघवजी आपल्या आईशी बोलताना शब्दाचा बचाव करतायत. किती कर्ज आहे तुमच्यावर बाईला माहीत असू दे, आईला सांगू नका, झोपणार नाही ते. बचाव करतात आणि म्हणतायत, मा बाबाने जे मला राज्य द्यायचं ठरवलं होतं ना ते दिलंय मा. मग याच्यात काय वेगळं घडलं राघव? राज्य द्यायचं होतं ते दिलं, याच्यात काय वेगळं घडलं? थोडंसं वेगळं असं घडलंय मा. भरत माझ्यापेक्षा लहान आहे ना मा? हा भरत तुझ्यापेक्षा थोडा लहान आहे. अयोध्येचं राज्यही लहान आहे ना मा, आणि मी मोठा आहे ना मा, आणि वनवासाचं राज्यही मोठं आहे ना मा. म्हणून लहान भरताला बाबाने लहान अयोध्येचं राज्य दिलंय मा, आणि मी मोठा असल्यामुळे बाबाने मला वनवासाचं राज्य दिलंय मा. वनवास नाही दिला, वनवासाचं राज्य दिलंय.
वनवासा शब्द ऐकल्यानंतर मंदिरातली मूर्ती जशी स्तब्ध उभी असावी अशी कौशल्या मातेची स्थिती होते. महाराज, कौशल्या माता राघवचा हात आता आपल्या हातात घेते आणि विचारते, राघव वनवासात जाणार तू? म्हटले हा मा. राघव, वनवासात जाण्याची काय गरज आहे दादा? भरत गादीवर बसला काय, तू गादीवर बसला काय, तुम्ही आमची मुलंच आहात. दोन डोळ्यामध्ये जसा फरक करता येत नाही तसा भरतामध्ये आणि तुझ्यामध्ये सुद्धा मी कधी फरक केला नाही. भरत गादीवर बसला तरी चालेल, तुला वनवासात जाण्याची काय गरज आहे राघव? तुला वनवासात जाण्याची काय गरज आहे? भरत गादीवर बसू दे. तुझ्या बापाने जरी तुला वनवास दिला असेल तर मी तुला वनवासात जाऊ देणार नाही. त्यावेळेला राघवजी म्हणतात, मा मी वनवासात जावं ही फक्त माझ्या वडिलाचीच इच्छा नाही मा, माझ्या आईची सुद्धा आज्ञा आहे मा. जिने वनवास दिला तिला माझी आई म्हणण्याची पद्धत रघुकुलामध्ये आहे आणि म्हणूनच रघुकुलाची कथा आजही जिवंत आहे. वडिलासहित आईची आज्ञा जर याला वनवासात पाठवायची असेल तर त्या ठिकाणी कौशल्या मातेच्या एका बाजूने धर्म उभा राहतो, एका बाजूने स्नेह उभा राहतो. धर्म आणि स्नेह, स्नेह म्हणजे राघव, धर्म म्हणजे रघुकुलातली परंपरा. धर्माचा विचार करते त्यावेळेला स्नेहाचा विचार, स्नेहाचं कसं होईल, आणि स्नेहाचा विचार करते त्यावेळेला धर्माचं कसं होईल. मी जर धर्माचा विचार केला तर माझा स्नेह 14 वर्ष वनवासात जाणार आहे आणि स्नेहाचा विचार केला तर धर्म जाणार आहे. मी काय करू आता?
धर्म
स्नेह उभय मती
भय गति साप छुछुंदर के।
उदाहरण आहे, एखादा साप उंदीर म्हणून चुचुंद्रीच्या पाठीमागे लागला. चुचुंद्री माहित आहे तुम्हाला, उंदरासारखीच असते, थोडी वेगळी असते. चुचुंद्री नाही, हे चुचुंद्री आहे. आता ही गिळली तर मी मरतो, सोडली तर चुचुंद्री मरते. धर्माचा विचार करावा तर स्नेह जातो आणि स्नेहाचा विचार करावा तर धर्म जातो. काय करू मी आता?
धर्म
स्नेह उभय मती गेली, भय गती साप
भय गति छुछुंदर के। राघव सुत ही करहु अनुरोध। धर्म
धर्म जाई अरु बंधू
बंधु विरोध धर्म स्नेह उभय अति देवी भय
धर्म स्नेह भय अति भई गती साप.
छुछुंदर के।
धर्म महत्वाचा मानला पाहिजे का स्नेह महत्वाचा मानला पाहिजे? आपल्या जीवनामध्ये आपण स्नेह महत्वाचा मानतो, धर्माला महत्व देत नाही महाराज. जे धार्मिक लोक स्नेहाला महत्व देत असतील ते धर्माचा कधी विचार करत नसतात. जे धार्मिक लोक धर्माचा विचार करत असतील ना, ते स्नेहाचा कधी विचार करत नसतात. संसाराच्या नावे घालून या शून्य, लिहून ठेवा माझं. धार्मिक असूनही जर स्नेहाचा विचार असेल ना, समजून चला यांच्या डोक्यात धर्माचा विचार नाही. धर्माचा विचार ज्यांच्या डोक्यात असेल ना, त्यांच्या डोक्यात स्नेहाचा विचार नाही. धनदारा पुत्रजन बंधू सोयरे पिशून सर्व मिथ्या हे जाणून शरण रिघा देवासी. मी सांगितलं होतं, आईवडिलांनी देहांत प्रायश्चित्त घ्यावं धर्मासाठीच ना. शास्त्र म्हणेल ते सांडावे, तेथ राज्य हे तृण मानावे, जे घेववी ते न म्हणावे विषयी विरो. धर्मासाठीच ना. अरे शांती हा धर्म टिकण्यासाठी एखाद्या यवनाने 108 वेळेला थुंकावं आणि आमच्या नाथबाबांनी सहन करावं, धर्मासाठीच ना. अरे ज्यांना घेण्यासाठी स्वतंत्र प्रभू येत आहेत, विमान पाठवतायत, वैकुंठाला घेऊन जात आहेत, आणि तरी सुद्धा त्यांचा एवढा मोठा अधिकार असून सुद्धा एखाद्या माणसाने काट्याने मारावं, त्यांना काट्याने काट्याने मारावं, काट्याने मारावं, त्यांच्या वया बुडवाव्या, त्यांना गावाच्या बाहेर काढून द्यावं आणि त्यांनी हे सगळं सहन करावं, धर्मासाठीच ना. धर्मासाठीच ना. ज्यांच्या डोक्यामध्ये धर्म असतो ना महाराज, ते कोणत्याच अडचणीला अडचण मानत नसतात, लक्षात ठेवा. ज्याच्या समोर ज्याचं ध्येय धर्म आहे, मला असं वाटतंय खऱ्या अर्थाने ते नाही मानपानाचा अपमान करत, लक्षात ठेवा. आणि ज्यांच्या डोक्यात धर्म नाही ते मान नाही, आम्हाला मान भेटला नाही, आमचं पान भेटलं नाही. सांगितलंय मी, अनेक उदाहरणं सांगता येतील. आणि म्हणून एका बाजूने धर्म उभा राहतो, एका बाजूने स्नेह उभा राहतो. स्नेहाचा विचार करावा तर धर्म जातो, धर्माचा विचार करावा तर स्नेह 14 वर्ष वनवासात जातो. कौशल्या माता विचार करते, केला पाहिजे आपण सुद्धा. अरे माझा स्नेह 14 वर्षाने परत येईल, पण गेलेला धर्म मात्र पुन्हा कधीच परत येणार नाही. म्हणून माझा स्नेह 14 वर्ष वनवासात गेला तरी चालेल, पण मला रघुकुलातला धर्म सांभाळावा लागेल.
बघा आपण कसं पाहतो, धार्मिक लोकांनी धर्माकडे कसं पाहिलं पाहिजे महाराज, कसं पाहिलं पाहिजे. धर्म स्नेह उभय मती घेरी. कौशल्या माता स्नेहाचा हात सोडून देते आणि कौशल्या माता धर्माचा हात पकडते. माझा स्नेह 14 वर्ष वनवासात गेला तरी चालेल, पण मला माझा धर्म सोडायचा नाही. आणि म्हणते जा बाबा जा, बडभागी बनू अवध अभागी, जो रघुवंश तिलक तुम त्यागी. भाग्यवान आहे तो वनवास की माझ्या राघवने तो स्वीकारला. अभाग्य आहे अयोध्या की राघव ही अयोध्या सोडून चाललाय. आणि सज्जनानो, आता सगळ्यांना ही बातमी माहीत होते. ऐका, महत्वाचं आहे. लखनजीला ही जे बातमी माहीत होते, समाचार जब लक्ष्मण पाये, लखनजीला ज्यावेळेला बातमी माहीत होते त्यावेळेला लखनजीला राग येतो महाराज. आणि रागा रागाने लखनजी आता कौशल्याच्या सदनी प्रभूकडे येतात आणि राग प्रगट करण्याचे काही लक्षणं असतात. आणि राघवजी आपला राग प्रगट करताना पायाचा आवाज करतायत, शेषाच्या पायाचा आवाज आहे तो, दान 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 असा पायाचा आवाज अगोदर प्रभूकडे पोचतो होतो. आणि प्रभूच्या जवळ आता लखनजी उभे राहतात. लखनजी आत कौशल्या मातेचं किंवा प्रभूचं दर्शन घेत नाहीत, उभे राहतात आणि बोट करतायत, असं बोट करतायत रागा रागाने. लहान मुलाला ज्या वेळेला आईचा राग येतो ना, त्यावेळेला असं बोट करतात ते असं. मुलाच्या रागवण्याचा सुद्धा खूप आनंद असतो महाराज. ते आई पुढे रागवलं पाहिजे फक्त, आई त्याला समजत असते. हा, नाही जाणार, नाही जाणार. दादा, हा लखन, मी ऐकतो ती गोष्ट खरी आहे, खरी आहे, हा लखन खरी आहे. दादा, मी ऐकतो ती गोष्ट जर खरी असेल तर हा फार मोठा अन्याय आहे. हा लखन हे खरंच आहे. दादा, अन्यायाला जर वेळीच प्रतिबंध नाही केला तर तो अन्याय शिरजोर होत जातो. हा लखन हे खरंच आहे. आणि दादा, तुमच्यावर ज्याने अन्याय केला असेल, कोणाचं ऐकून वनवासात चाललात दादा तुम्ही? आता लखनजीचं वाक्य लखनजी सारखंच बोललं पाहिजे ना. कोणाचं ऐकून वनवासामध्ये चाललात दादा तुम्ही? त्या बापाचं, जो बाप कैकेयीच्या काम वासनेने आपलं भान हरवून आपल्या मुलाच्या हितावर निखारे ठेवण्यासाठी धजावला असेल, तो बाप आपला मित्र असू शकत नाही, तो आपला शत्रू आहे. प्रोत्साहितो यं कैकय्या संतुष्टो यदि न पिता अमित्रभूतो निस्संगम बध्यताम वध्यतामपि. जो बाप देशाच्या विरोधात असेल, जो बाप धर्माच्या विरोधात असेल, जो बाप देवाच्या विरोधात असेल, तो बाप असला तरी बध्यता, बांधून टाकावं त्याला, आणि बांधून जमत नसेल तर बध्यतामपि, बध्यता. त्या बापाचं ऐकून चालले तुम्ही वनवासामध्ये. मी तुम्हाला वनवासात नाही जाऊ देणार, जावं लागेल ना. लखन, घरातला करता माणूस सरळ असला पाहिजे. जो सरळ असेल तो करता असला पाहिजे. सरळपणामध्ये खूप आनंद असतो महाराज. तुम्ही सरळ राहा. महिलांमध्ये असं होत असते, बिचारी एखाद्या सुनीला खूप काम करावं लागते, एखादे काहीच करत नाही. सगळे लोक वाकडे असू द्या, तुम्ही सरळ राहा, तुम्ही सरळ राहा, तुम्ही सरळ राहा. मी शपथ घेऊन सांगेल, एक दिवस ते सगळं घर सरळ झाल्याशिवाय राहणार नाही. लक्षात ठेवा. वाकडेपणा जास्त दिवस टिकत नसतो, टिकत नसतो. माझ्या प्रभूचं जीवन इतकं सरळ आहे. प्रभू म्हणतात, लखन, हा दादा, तुला कोणी सांगितलं रे की माझ्या वनवासाचं कारण माझे मायबाप आहेत म्हणून? कोणी सांगितलं तुला? अरे सांगितलंय म्हणजे सगळं दिसतंय, तिने मागितलंय, कैकेयीने तुम्हाला वनवास मागितला, त्या बापाने मान्य केलाय तो वनवास, म्हणून तुम्ही वनवासामध्ये चाललात दादा. कोणी सांगायचं काय विषय सगळ्या अयोध्येला माहित आहे, ते मला माहित नाही. नाही, तुला चुकीची माहिती आहे, तुला चुकीची माहिती आहे. काय माहिती आहे मग? तुम्ही कोणाचं ऐकून चाललात वनवासामध्ये? का चाललात वनवासामध्ये तुम्ही? प्रभू म्हणतायत, लखन, माझ्या वनवासाचं कारण माझी आई नाही, माझ्या वनवासाचं कारण माझे वडील नाही. मग दादा तुमच्या वनवासाचं कारण आहे काय?
पराधीन आहे जगते पुत्र दोषणा कोणाचा, माय कैकयीला दोषी नव्हे दोषितात,
आहे जगती पुत्र
राज्य त्याग कानन यात्रा सर्व कर्म जात. खेळ चाललासे मांचिताचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोषणा कोणाचा. जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, दुःख मुक्त जगला कारे कुणी जीवनात. ते ते चाले क्षयाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोषणा कोणाचा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.